सर्वांनाच माहीत आहे की जुन्नर शहरामध्ये देवराम लांडे यांच्या वाढदिवसाला जी मिरवणूक निघाली, त्या मिरवणुकीच्या अपघातामध्ये एका एकवीस वर्षीय युवकाला अ, मृत्यू आला. ती घडलेली घटना ही दुर्दैवी होती. त्याच अपडेटमध्ये देवराम लांडे यांना चार दिवसांची पोलीस कोठडी अ, अ, सुनावण्यात आली होती. त्यानंतर आता देवराम लांडे यांची पोलीस कोठडी संपलेली आहे. त्यांना आता न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर त्यांचा एम सी आर मंजूर झालेला आहे आणि आता देवराम लांडे यांना थेट अ, येरवडा कारागृहामध्ये त्यांची रवाना होणार आहे. देवराम लांडे यांना जामिनासाठी पुन्हा त्यांना अर्ज करावा लागेल, कारण अ, घडलेली घटना ही दुर्दैवी आहे, पण याच्यामध्ये ज्या अ, मुलाला म- मृत्यू झाला आहे त्या कुटुंबाचं आज अ, जो मुलगा आहे, हाताला हाताशी आलेला मुलगा गेलेला आहे. हे सगळी बाब जर आपण जर पाहिली गेली तर या ठिकाणी अ, जुन्नर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आपण आहोत. या या ठिकाणी आता अ, देवराम लांडे यांना येरवडा कारागृहामध्ये अ, नेण्यात येणार आहे. तुम्ही पाहत राहा.